वणी पाचोरा येथे निफाड तालुक्यातील रहिवासलेल्या गाव शासनाच्या अनेक सुविधांपासून राहिले वंचित. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. आजही लोकांना माणूस असून माणसासारखं जगता येत नाही. शासनाच्या सगळ्या प्रकारच्या सुविधा असताना देखील लोकांना कशा कुठल्याही प्रकारचा लाभ भेटत नाही. असंच वाणी पाचोरा येथे लाईटीची सोय नाही, नळाची सोय नाही. लहान लहान मुलं जे अभ्यास करतात त्यांना जी लाईट लागते त्याची देखील व्यवस्था नाही. अशा समस्यांनी वेढलेलं हे गाव. लोकांनी त्यांची प्रतिक्रिया यावेळेस दिली आहे. लोकांनी त्यांच्यावर होत असलेला अन्याय सगळा बोलून दाखवला. आता यावर प्रशासन नेमका काय तोडगा काढणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. या लोकांना न्याय मिळणार का अशी थेट आशा देखील यावेळेस करण्यात येत आहे. आता नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यावर काही निर्णय घेणार का याकडेही आता लक्ष लागलेले आहे. या लोकांवर जो अन्याय होत आहे या अन्यायाला प्रशासनाकडून वाचा फुटणार का असा थेट सवाल देखील करण्यात येत आहे.
अ, आता आपण पाचोरे गावामध्ये आहोत आणि आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे. तर असंच आपण एक निफाड तालुक्यामध्ये रहिवासलेलं गाव आहे पाचोरं, जे गाव याला बोललं जातं आणि ह्या गावामध्ये अक्षरशः लाईटीची देखील या ठिकाणी सुसुविधा कुठल्याही प्रकारच्या नाही आहेत. म्हणजे माणसाला ज्या जीवनावश्यक ज्या वस्तू लागतात, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या गोष्टींपासून अद्यापही म्हणजे आजही या गोष्टींपासून काहींना वंचित राहावं लागतंय. आता आपण बघतोय की या ठिकाणी जे घरं दिसत आहेत, पण अक्षरशः या घराजवळ कुठल्याही प्रकारची लाईट देखील नाही आहेत, पाण्याची सोय नाही आहेत. आज ही जागा जी आहे या जागेवरती यांचं स्वतःचं नाव देखील नाही आहेत. एका बाजूला मोदी सरकार असेल, शिंदे सरकार असेल, एका बाजूला मोठमोठ्या स्कीमा राबवतं, मग जर या गोरगरीब जनतेसाठी या स्कीमा जर अंमलात येत नसेल तर याला जबाबदार कोण असेल? याला जबाबदार हे प्रशासन असेल का सरकार असेल? याचा देखील उलगडा आता यातून मोकळा झाला पाहिजे. आज ह्या लोकांवरती जो अन्याय अत्याचार होतो हा कशा स्वरूपात होतो? आपण बघतोय की या शासनाकडून घरकुल दिल्या जातं, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दिल्या जातात. मग ह्या ज्या योजना ज्या आहेत या लोकांना भेटतात की नाही याच्या संदर्भामध्ये थेट आपण लोकांकडून देखील आपण चर्चा करणार आहोत आणि थोड्याच वेळामध्ये संपूर्ण ज्या भगिनी आहेत यांच्याकडून देखील आपण ही चर्चा या ठिकाणी करणार आहोत. आता आपण आहोत पाचोरे गावामध्ये, निफाड तालुक्यामध्ये रहिवसलेलं गाव आहे आणि या ठिकाणी ज्या भगिनी आहेत यांच्याकडून आपण संवाद साधणार आहोत की कशासाठी या सग-, सगळ्या जणी एकत्र आल्या आहेत आणि यांचा नेमकी विषय काय आहे याबद्दल आपण यांच्याकडूनच माहिती घेऊया. की ताई, तुमचा नेमकी विषय काय आहे?
लाईट नाही ना आमच्याकडे.
तुमचं नाव काय?
आमचं माझं नाव आशा कडाळे.
आशा कडाळे.
हम्म.
अच्छा, तुम्ही काय करता?
मी घरीच असते आणि शेतीत पण जाते थोडं थोडं.
बरं, शेतीत पण जाता.
हम्म.
आता तुम्ही या ठिकाणी किती दिवसापासून राहता?
माझं लग्न झालं तरी सतरा वर्ष झाले, पण मग लाईटच नाही इथे.
अच्छा, इथं लाईट लाईटीची सुविधा नाही, अजून काही काही नाही. पाणी आहे का?
अं, पाणी पाणी आहे पण ते देवाच्या नावाखाली दिलं जातं, पण आमचं स्वतःच्या दारात नळ नाही.
अच्छा, स्वतःच्या दारामध्ये नळ नाही आहे. तुमच्याकडे लाईट आहे का?
नाही.
लाईट नाही आहे.
नाही.
तुम्ही शासनाकडे काय अपेक्षा ठेवाल?
आम्हाला काय जागा, लाईट, पाणी ही सोय आमची शासनाकरच, मोदी सरकार का आशा आहे.
हां, अच्छा, बरं, किती दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित आहे?
आम्ही आमचे भरपूर दिवस झाले, आमच्या पिढ्यान पिढ्या गेल्या इथंच सर, पण आम्हाला कोणी आम्हाला इथं लाईट देत नाही, पाणी देत नाही.
भरपूर म्हणजे की हां
त्यांचं काही काम असलं का तेवढ्यापर्यंत इथं येतात.
हां बघू शकतो आपण पिढ्यानपिढ्या या ठिकाणी गेलेला आहे, तरी देखील शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या योजनेचा या ठिकाणी लाभ भेटत नाही. म्हणजे शासनाकडून ज्या योजना दिल्या जातात, घरकुल भेटतं का आजी?
नाही ना, घर काहीच नाही भेटत.
काहीच नाही भेटत. मग तुम्ही कधी कोणाला काही अर्ज वगैरे केला होता का?
करू नाही पाहिला तर देतीच नाही, तर काय करायचं?
म्हणजे देतीच नाही. अच्छा, म्हणजे माणसं असून माणसाला काळीमा फासणारी घटना इथं घडती. ओके. आजी, तुम्हाला इथं काय समस्या वाटते हो?
आम्हाला काय पाणी नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही. काय करायचं इकडं? हां, म्हणजे आमच्या सासऱ्याचं हे गेलं, आमचं बी ना आता निम्म वय वय चाललं तरी इकडं काचीचं हे नाही आहे.
म्हणजे शासनाच्या तुम्हाला काहीच भेटत नाही? हां,
हां, मग
अच्छा,
कलेक्टरपर्यंत जाऊन आलो,
हा
हां
बी डी ओपर्यंत जाऊन आलो, निफाड, नाशिक जिल्हा अधिकाऱ्यांपर्यंत, पण मग ते आम्हाला सांगतात का करू करू, पण मग आमच्यापर्यंत काहीच पोचत नाही.
हां, अच्छा, तुमच्यापर्यंत काहीच पोहोचत नाही.
आणि मतदानावाले पण घ्या मतदानापुरते गोड बोलतात का देऊ आम्ही, मतदान करा, पण मग मतदान झाल्यानंतर आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
अच्छा, कोणीच लक्ष देत नाही. ताई, तुमची काय समस्या आहे इथं?
आमचे काय लाईट नाही, पाणी नाही.
तुमचे मुलं आता आम्ही बघतोय की या ठिकाणी लहान लहान मुलं अनेक प्रकारचे आहेत, तर रात्रीच्या वेळेस असा इचुकाट्याची भीती वगैरे काय आहे का नाही?
भरपूर आहे होती.
मग तुम्ही शासनाकडे कधी मागणी केली का आम्हाला लाईट पाहिजे किंवा काय?
भरपूर मागणी केली, पण मग ते देतीच नाही, तेव्हा आम्ही काय करायचं?
ते म्हणते गावठाई
आमच्या पोराचं शिक्षण जर.
हा,
गा ये ये खाजगी खाजगी मध्ये
खाजगी जागा आहेत असं. आणि पूर्वीपासून शासनानं शासनानं या दादू इकडे रे, इकडे इकडे. नाव काय तुझं?
संस्कार नंदू शारद.
अ शाळेत कितवीला जातो?
संस्कार नंदू शारद. तिसरीला.
तिसरीला जातो. लाईट आहे की इथं? नाही आहे.
नाही.
नाही म्हण
मग तू अभ्यास कसा करतो का करतच नाही?
होतच नाही म्हणा, दिवा लावणं फक्त.
दिवा लावूनच होता.
दिवा लावूनच होतो आणि फक्त दिवसाच करतो का?
दुसरंच करत.
दिवसाच कर. तू कितवीला जाते बाई?
चौथी.
चौथीला जाते. बरं, लाईट आहे का तुमच्याकडं?
नाही.
लाईट नाही आहे. मग अभ्यास कसा करशील?
अभ्यास नाही होत.
अभ्यास नाही होत मग?
मग काय अशीच हिंडत.
मग तू काय करते मग?
दिवसा.
अं, मग अं, काही काम आता मग काय करते बुवा असं र- शनिवार रविवार सुट्टी असल्यावर?
नाही.
हा? अ, बघू शकतो या ठिकाणी किती भयानक परिस्थिती देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. लहान लहान मुलांना देखील अभ्यासाची सुसुविधा जी आहेत, हे लाईट नसेल तर अशा प्रकारच्या गोष्टींचा सामना देखील या ठिकाणी करावा लागतो. तर महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, यांना या ठिकाणी अपील करतो की त्यांनी देखील या गोष्टींकडं लक्ष दिलं पाहिजे. आणि या ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या माणसाच्या मूलभूत गरजा ज्या समजल्या जातात यावरती देखील यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि जे जे व्यक्ती या गोष्टींपासून वंचित आहे यांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे या आशेनेच, या अपेक्षेनेच थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांकडंच या ठिकाणच्या संपूर्ण महिला साकडं घालताय. अशा प्रकारचं या ठिकाणी दृश्य जे आहेत हे बघायला भेटतंय. आणि यांची जी प्रमुख मागणी जी आहे ते हे जे घर आहे हे घर यांच्या स्वतःच्या नावावर व्हावं. या ठिकाणी लाईटीची सुसुविधा नाही आहेत, नळपट्टी नाही आहेत आणि शासनाकडून जे घरकुल दिलं जातं हे घरकुल यांच्या नावावर करून देण्यात यावं अशा प्रकारची मागणी देखील यांच्याकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र वार्ता, नाशिक.
महाराष्ट्र वार्ता प्रतिनिधी शुभम सोनवणे.